नमस्कार, S Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या जिल्हा परिषदेचं निवडणुकीचं वादळ सगळ्या गावखेड्यात घोंगावताना आपण पाहतोय. मात्र या जिल्हा परिषद निवडणूक म्हटलं की शेतकऱ्यांच्या विकासाचा मार्ग मानला जातो आणि शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी, अनेक समस्या या जिल्हा परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या नेत्यांच्या माध्यमातून सोडवले जातात. यामध्ये अनेक मूलभूत प्रश्न आहेत, अनेक ऊस प्रश्न आहेत, डाळिंब प्रश्न आहेत, अनेक पिकांचे प्रश्न आहेत. हे सोडवत असताना यामध्ये शेतकरी संघटनांचं मोठं योगदान आहे. या शेतकरी संघटनेची मतं काय आहेत, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काय काय आंदोलन केले गेले आणि या आंदोलनाला नेत्यांनी कसं पाठबळ दिलं आणि कुठल्या नेत्यांनी कसं हे आंदोलन मोडीत काढलं, हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत बोलण्यासाठी आहेत रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय राहुल पवार, ज्यांनी ऊस दरासाठी पंढरपूर तालुक्यात मोठी चळवळ उभा केली, त्यातूनच त्यांचं नाव आता मोठं झालेलं आहे. त्यांची भूमिका कशा पद्धतीने मांडतायत ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार राहुलजी,
नमस्ते.
काय वाटतं ह्या वाखरी गटातून जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एक मोठा कारखानदार निवडणूक लढवतोय आणि दुसरीकडे शेतकरी संघटनेचे चळवळीचे नेते असणारे बागल कंपनी या निवडणुकीत रिंगणात आहे, काय कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
आज खरं तर पाठीमागच्या एक दीड महिन्याखाली आम्ही ऊस दराचं आंदोलन केलं होतं वाखरी पालखी तळावरती.
बर
रा जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन आम्ही ऊस दर संघर्ष समिती तयार केली आणि त्या ठिकाणी उपोषण केलं. सहा दिवसाचं उपोषण केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस जिल्ह्यात पहिला साखर कारखान्याचा दर जाहीर केला. साखर शिरोमणी साखर कारखाने बोत्रे पाटलांनी तो साखर कारखाना चालवायला घेतला आहे. आम्ही आंदोलनाला बसल्यानंतर आमची पहिली मागणी होती साडेतीन हजार रुपये पहिला हप्ता. मग त्याच बोत्रे पाटलांनी शेजारच्या कर्मयोगी साखर कारखान्याचा दर तेहतीसशेच्या आसपास काहीतरी जाहीर केला आणि इथं साखर शिरोमणीचा कमी केला. त्या अनुषंगानं आमची पहिली मागणी ही तीन हजार पाचशेच होती. पण आम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही हे सगळं उपोषण आमचं फार व्यवस्थित चालू होतं. त्यामध्ये जिल्ह्यातील कारखानदारांनी फार उपोषण चिघवण्याच्या मार्गावरती आणलं, फार आम्हाला
मोडीत काढण्याचा प्रयत्न केला.
मोडणीत काढण्याचा प्रयत्न झाला, आम्हाला त्या गोष्टीचा त्रास सहन करावा लागला. तरी पण आम्ही डगमगलो नाही, आम्ही लढलो, झगडलो. आणि आज अशी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांसाठी आम्ही लढतोय म्हणून आपल्या शेतकऱ्याची मुलं, शेतकरी संघटनेतले पदाधिकारी, कार्यकर्ते कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या संविधानिक पदावरती असावी, त्या माध्यमातून गावखेड्याचा, गावाचा, गटाचा, गणाचा विकास करता यावा, विकासाची कामं करता यावीत, ह्यासाठी आम्ही त्या ठिकाणी लढतोय. आणि आज ही साखर कारखानदार मात्र ह्यांचं शेतकऱ्याप्रती असणारं प्रेम त्यावेळेस कुठं गेलं होतं?
आता वाखरी गटात जर पाहिलं तर संग्राम गायकवाड जी भालकी गटाची होती यांनी उमेदवारी यांना उमेदवारी अर्ज काढायला विठ्ठल परिवाराने भाग पाडलं आणि त्यांच्यावर अन्याय केल्याचा आरोप हे समाधान काळे करतायत, कल्याणराव काळे करतायत. कसं पाहता तुम्ही याकडं?
तुम्ही तुम्ही जर असं म्हणत असाल संग्राम दादा गायकवाडांवरती दबाव आणला, एवढंच प्रेम होतं तर संग्राम दादांनी तुमच्यासाठी बी काम केलं होतं की हो. संग्राम दादाला त्यावेळेसच तुम्ही पहिल्यांदा उमेदवारी द्यायची की, तुम्ही एकच दिवशी अर्ज भरले, संग्राम दादालाच अर्ज भरायला सांगायचा ना.
बर,
आणि मग तुम्हाला एवढा पुळका जर त्याचा येत होता की बुवा हे मोडीत काढलं, भाग पाडलं, असं काय नाही. ते कुठंतरी आमच्या विठ्ठल परिवारातल्या नेते मंडळींनी बसून एकत्र बसून सर्वांच्या ह्याच्यातनं समन्वयातनं तो विषय क्लिअर केलेला आहे. पण त्याच्या उपर जाऊन तुम्ही ज्या बी जे पीमध्ये तुम्ही अर्ज भरायला जाताना घड्याळाचा गमजा टाकून जाताय आणि ए बी फॉर्म कमळाचा जोडताय आणि त्याच्या उपर गेली दोन वर्ष झालं ते यलमारताई तिथं काम करतेत. यलमार बांधवांचं गेली कित्येक वर्षांचं काम मोठ्या मालकांपासून किंवा परिचारकांवरती त्यांचं, पांडुरंग परिवारावरती त्यांचं खूप प्रेम आहे, त्यांच्यासाठी योगदान आहे. त्यांनी कधीही तिथं काय पदाची ही अपेक्षा न मागता काम केलेलं आहे. त्या गावावरती, त्या समाजावरती, त्या कुटुंबावरती किती मोठा अन्याय झाला हो, तो कोणामुळं झाला? कल्याणराव काळेची उमेदवारी, मग ही उमेदवारी कार्यकर्त्याला द्यायला पाहिजे होती.
बरोबर.
ही कोणाची तर, हे कोणाचे तर कार्यकर्तेच आहेत ना. त्या यलमारताई मला सांगा, आज त्यांचं एवढं चांगलं काम होतं, मग त्यांना द्यायला पाहिजे होती उमेदवारी, काय ह्यांना पाहिजे?
ऊस कारखानदार आणि शेतकरी या संघटने दोन्ही मधला संघटनेचा दुवा म्हणून तुम्ही आहात, दोघांमध्ये कसं पाहताय तुम्ही शोषण काळे कुटुंबाने कारखानदारी माध्यमातून कसं केलं तुम्ही, काय पाहताय?
नाही आता खरं पाहता हे काळे घराण्याचं स्वर्गीय वसंतदादांच्या नंतर ह्यांनी ह्यांचं ही निष्क्रिय लोक आहेत, ह्यांनी काहीच व्यवस्थित ठेवलं नाही.
कसं काय
धड्याचा दुसऱ्या दिवशीचा पाठ करून टाकला ह्यांनी.
कसं काय काय केलं?
काय व्यवस्थित केलं सांगा ना ह्यांनी मला. चंद्रभागा साखरी साखर कारखाना वसंतदादाच्या खांद्याला खांदा लावून काम केलेल्या लोकांनी त्यावेळेस ह्यांना आणून चेअरमन केलं साखर कारखान्याचं, एक जबाबदारी दिली, ती जबाबदारी तुम्ही यशस्वीपणानं पार पाडली नाही. आणि ती काय वेळ काळ खराब असेल, दुष्काळ पडला असेल, गळीत हंगाम कमी, पण तुमच्या बरोबरच्या जिल्ह्यातले इतर साखर कारखाने उभा राहिलेले ते कुठं गेले आणि तुम्ही कुठं आहे? तुमचा दर पण कमी. आज अशी परिस्थिती आहे, कल्याणराव काळे सांगतात की जिल्ह्यात एक नंबरचा दर माझा आहे. तर त्यांना माझा सवाल आहे की आज जर तुम्ही साडेतीन हजार रुपये दर आहे म्हणता, तर चंद्रभागा साखर कारखान्याची उभारणी झालेल्याच्या काळापासून मागच्या गळीत हंगामापर्यंत या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं एक हजार कोटीचं शोषण त्यांनी केलेलं आहे.
एक हजार कोटी.
एक हजार कोटी इतर कारखान्याच्या दराच्या तुलनेत त्यांनी एक हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना कमी दिलेत. ते पैसे गेले कुठं? त्याच तेच पाणी आहे, तीच हवा आहे, त्याच तालुक्यातला ऊस आहे, काय पांडुरंगला जातोय, काय विठ्ठलला जातोय, मग हे पैसे कुठं गेलं?
त्यांनी भ्रष्टाचार केला असं म्हणायचं, भ्रष्टाचार केला असं म्हणायचं का?
मग हा मग गेले कुठं हे पैसे? हे पैसे कुठं गेले? ह्याचं पण हे पण ही पण तपासून बघण्याची वेळ आहे.
बर
सभासद शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीचा कुठंतरी विचार केला पाहिजे आणि त्यांना जाब विचारला पाहिजे. आज त्यांनी ऊस वाहतुकीला ट्रॅक्टर वाहत होते, ट्रॅक्टर वाहतुकीचे कॉन्ट्रॅक्टर ज्यांची ऊस येत होती चंद्र सीताराम साखर कारखान्याला पहिल्यांदा तिथून पैसे कपात केले शेअर्ससाठी आणि तिथून जमीन खरेदी केली.
बर
तिथून पासून ते त्यांचं भाग भांडवल पूर्ण होईपर्यंत सगळा पैसा शेतकऱ्यांचा वापरला आणि तो कारखाना प्रायव्हेट स्वतःच्या मालकीचा करून टाकला, कंपनी ॲक्ट खाली प्रायव्हेट लिमिटेड करून घेतला आणि त्याच्यामध्ये तो पण व्यवस्थित चालवला ना चालवता आला नाही ह्यांना, तो कारखाना चालवता आला नाही ह्यांना. आणि तो साखर कारखाना ह्यांनी तिथं पण लोकांचे शेअर्स प घेतलेले पैसे ही द्यायचे काय म्हणजे नावच घेतलं नाही आणि विकून ते बाजूला झाले. पण दीपक दादांनी त्यांच्यावरती ॲक्शन घेत तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे बऱ्यापैकी असणारे शेअर्स भाग भांडवल तिथले मिळवून दिले, ते लढले. आणि ज्यांनी साखर कारखाना घेतला होता राजलक्ष्मीताईंनी, काळुंगे सरांनी, त्यांनी आज किती यशस्वीपणाने तो साखर कारखाना चालतोय बघा ना तुम्ही. त्यांनी एक्सपान्शन केलं, त्याच्यामध्ये तो साखर कारखाना घेतला, आष्टीचा घेतला, इंद्रेश्वर घेतला, मग ही वाढ कुठून झाली आणि तुम्ही विकताय, मग हे कशासाठी? आणि आज त्या चंद्रभागेची तर अशी अवस्था आहे, अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या अगोदर दहा हजार रुपये किमतीचा शेअर्स वसंतदादा जात होते गावखेड्यामध्ये, अशा घुंगडी बैठका लागायच्या आणि दादांवरती प्रेम करणारा सगळ्यात जास्त प्रेम दादांवरती भाळवणी गटानं केलं आणि तिथं त्यांना एवढ्या रकमा शेअर्सच्या दिल्या तेव्हा दहा हजार रुपये एकर जमिनीचा दर होता आणि त्या शेतकऱ्यांना कायम सभासदत्व त्यांची ती व्यक्ती गेल्यानंतर त्यांच्या वारसांना सभासदत्व करून घेतलं नाही.
बरोबर. आता मला सांगा, मयुरीताई बागल या वाखरी गटातून जिल्हा परिषदसाठी निवडणूक लढवत आहेत, त्यांच्या कार्याबद्दल आणि समाधान काळ्यांच्या पत्नी ह्यांच्या कार्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे काय जाणवतं, काय सामाजिक कार्याबद्दल काय बोलू शकता?
हम्म. अहो मला सांगा ना, मला सांगा आज त्यांचं तुम्ही पूर्ण सूर्यकांत दाजींनी वसंतदादांबरोबर ती एक वीस पंचवीस वर्ष काम केलं, त्यांनी साकारामध्ये काम केलं, त्यांनी सगळ्या ते साऱ्या तालुक्याला परिचित असलेलं नाव आहे सूर्यकांत दाजी बागल.
बर बर
त्यांनी ते काय कुठल्या एका गावचे नव्हते, ते पूर्ण त्या एका भागातलं त्यांचं नेतृत्व होतं. ते जनमानसात मिसळतात, लोकात जातात, त्यांच्याकडं स्था स्थानिक स्वराज्य संस्थांचं नेतृत्व त्यांनी केलं आहे, साकाराचं त्यांनी केलेलं आहे, तंटामुक्त अध्यक्ष ते राहिलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांनी काय असे आले नाहीत, ते बी कार्यकर्तेच आहेत ना, ते बी दादांचे कार्यकर्तेच आहेत. मग कार्यकर्ता आणि नेता ह्याच्यामध्ये फरक आहे. ही निवडणूक कार्यकर्त्याला बळ द्यायची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला ताकद द्यायची निवडणूक आहे आणि त्याच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केली की गावखेड्यात त्या तळागाळातल्या माणसापर्यंत विकासाच्या योजना गेल्या पाहिजेत ह्याच्यासाठी, आणि त्याच्यामध्ये समन्वय साधता आला पाहिजे. नेता आणि कार्यकर्ता ह्याच्यामधलं अंतर काय हो? तुम्ही ताबाच घ्यायला लागला ना. जिल्हा परिषद पण तुम्हालाच पाहिजे, साखर कारखान्याचे संचालक पद बी तुम्हालाच पाहिजे. अहो मग येऊ आणि सगळं तुम्हालाच पाहिजे.
पक्ष पण तुम्हालाच पाहिजे.
मग मग हे कुठल्या दिशेने चाललेलं हे असं बरोबर नाही ना. आज तानाजी काका गेली पंधरा वीस वर्ष झालं चळवळीमध्ये काम करतात आणि त्यांच्यावरती मला वाटतं एक सत्तर ते ऐंशीच्या आसपास गुन्हे आहेत. चळवळीमध्ये काम केले त्यांनी आमच्या अगोदरपासून त्यांनी. तेव्हा शेतकऱ्यांचं एक आज ते काय आज बाहेर आलेले नाहीत. आम्ही आम्ही सगळ्या संघटना आज दूध दराच्या बाबतीत आम्ही बाहेर आलेलो आहे. विखे पाटील दुग्ध विकास मंत्री होते तेव्हा दि ऐन दिवाळीत त्यांच्या बंगल्यासमोर खरडा भाकर खाणार आहे असं ठरवून आम्ही निवेदन देऊन तिथं गेलो. तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं, ये कलेक्टर ऑफिसला मिटिंग बोलवली ना, आम्हाला लेखी पत्र दिलं आणि मंत्रालयात मिटिंग लावून तुमचं काम मार्गी लावतो तिथं अनुदान वाढ केलं. कालचा तुमचा देशी आपल्या गाईचा गोवंश हत्या बंदी कायदा आला, तिथं शेतकऱ्याच्या पाडी जनावरं खोंड ही अशी छोटी मोठी कुणी खरेदी करायला तयार नव्हतं. तर ते देशी गाय ही आपली माय आहे, हे सोडून बाकीचं सगळं चालू द्या, हा विषय आम्ही प्रकर्षानं राज्याच्या प्रमुखापर्यंत पोचवला. अशा अनेक विषय त्या ठिकाणी आम्ही मांडलेले आहेत.
आज आपण पाहिलं तर वाखरी गटामधून मयुरीताई बागल हे निवडणूक लढवत असताना त्यांची भूमिका, त्यांच्या परिवाराची भूमिका ही शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मालाला दर देण्यासाठी चळवळ उभी करणारी चळवळ उभी करणारी उमेदवारी आहे. तर त्यांच्याच विरोधात असणारी काळे मयुरीताई बागल ही काळे यांच्या, समाधान काळे यांच्या धर्मपत्नी, ज्यांचं आपण कार्य पाहिलं तर फक्त ते नेते आणि राजकीय पाठबळ असणारे नेते मानले जातात. त्यामुळे ही जिल्हा परिषद असणारी निवडणूक ही शेतकऱ्यांची निवडणूक आहे. यासाठी शेतकरी चळवळ आणि शेतकऱ्यांच्या मालाला दर देणारी चळवळ म्हणून आज आपण पाहतोय ह्या निवडणुकीत शेतकरी संघटनेच्या उमेदवाराला महत्त्व दिले जात आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदनसह जाकीर नाना.